अगं देवा, काय रे माझ्या नशिबी लिहिलंय तू हे. लहानपणापासून ज्या भावाला राखी बांधते मी, आज त्याला राखी बी बांधता नाही आली.
अरे अनिकेत,
काय बाबा?
काय करतोस?
काय नाही, बसलो होतो जरा नाश्ता पाण्यात बघत होतो.
बर, तायडी येईल आज.
तायडी कशाला येईन आज?
अरे कशाला काय विसरलास का? आज राखी पौर्णिमा नाही का?
हा, आज विसरलोच ना.
मग मग ती येणार आहे की तुला राखी बांधायला? दरवर्षी येतीच की, याही वर्षी येणार.
नाही बाबा, कशी येईल बाबा ह्या वर्षी ती? तिला आधार नाही, काय नाही, पैसे पाणी असेल का तिच्याकडे?
हे बघ, तायडी जरी अडचणीत असली ना तरी भावासाठी धावत पळत येईलच बघ.
मला नाही वाटत येईन ह्या वेळेस ती.
तसं नसतं रे, तिला बी कोणाचा आधार नाही. जावई बापू गेल्यापासून तिनं लय हाल काढलेत. तिला तर म्हणलं होतं ये इकडं राहायला, पण नाही, ते तिच्या संसाराशी प्रामाणिक आहे बघ. त्यामुळंच ती तिच्या सासू सासऱ्यांची काळजी घेते, राहती तिथंच.
तिला आपण सांगून सांगून दमलो, ती ऐकतच नाही. त्याला आता आपण काय करायचं? मोकार तिथं हा हाल काढून जगती का नाही?
हे बघ, जावई जरी नसले ना तरी तो संसार आहे तिचा, आणि तिची ती जबाबदारी आहे सासू सासऱ्यांना सांभाळण्याची, आणि ती तिची जबाबदारी पार पाडतीये, याचाच अभिमान आहे बघ.
बघू आता, आली तर ठीक आहे, नाही तर मग मी जाईल तिच्याकडे, काहीतरी होईल.
बर, पण शक्यतो आहे ना तीच येईल इकडं, बघ तू.
बघतो आता, आली तर चांगलंच आहे.
आणि ती यायच्या आधीच तिला चांगली एक साडी घेऊन ये बघ.
हा चालतंय, बाजारात जातो आणि एक चांगली दुकानात साडी घेऊन येतो जरा.
हा घेऊन ये, जा तयारी करा, तोवर मी रानात जाऊन येतो.
हा, तुम्ही नाश्ता करून जावा, तसं जाऊ नका.
बर ठीक आहे.
हा
सुनबाईला सांग तायडी येतीये.
हा, सांगतो मी तिला.
चल.
ते ऐक जरा, जेवण बिवण कर चांगलं मस्त आणि अं, तयारी कर थोडीशी.
काय का?
अरे असे काय करते, तुला माहित नाही का आज रक्षाबंधन आहे, तायडी येईन.
तिला काय बोलवायची नाही तर सांगते.
काय?
रक्षाबंधन ही बंद झाले आता, तसलं काय नाही नाटकं करायची. आणि तिला काय बोलवायचं नाही.
अरे काय इडी का तुला? का तिला ये- ती कुठं जायची माझ्याकडे न्यायची म्हणल्यावर? तिला काय हाय काय पाच पन्नास भाऊ? मी एकटाच आहे ना.
ती मला नाही माहित काय, पण इथं नाही बोलवायची तिला.
असं नका लाग करू.
सांगितलं ना, नाही म्हणल्यावर नाहीच.
अरे गरीब आहे रे माझी बहीण लागा व आणि ते वर्षात नाही एकदा येते लागा तशी पण.
वर्षात नाही सारखीच असती, कुठं वर्षात नाही एकदाची ती.
अरे तो तुला मी म्हणलं तुला किती चांगलं वाटेल लागा माझी बहीण यायची एक तर वर्ष.
काय नाही, मी मोकळी नाही तिच्या पुढं पुढं करायला. बस झालं आता.
अरे चांगलं असतं उलट पुढं पुढं करून त्याला काय.
नाही नाही करणार मी पुढं पुढं कोणाच्या. तेवढ्यासाठी नाही आणलं मला दुसऱ्यांच्या पुढं पुढं करायला.
दुसरी का ती? अरे माझी बहीण आहे सख्खी ती.
असेल तुमची, मला काय घेणं देणं नाही.
आता आता एक तर तिची आधीच गरिबी, हातावरचं पोट आहे. अरे तशी पण ती वर्षात नाही एकदाच येते का? हा.
हा मग मला काय सांगताय? नाही बोलवायची म्हणजे नाही बोलायची. माझी मैत्रीण येणार आहे मुंबईवरनं आता, मला तिच्यासोबत बाहेर जायचंय.
अरे तुझी मै तुझी तुझी मैत्रीण परत बी येईनच की, पण ही वर्षात मला का एकदाच सण येतो.
मला काय जमणार नाही तिचं पुढं पुढं करायला. मी म्हणले ना माझी मैत्रीण येणार आहे.
अरे असं नका करू मला.
जे मी बोलल तेच होईल घरात.
जाऊ दे बघ आता तुझ्या हिशोबाने.
तुम्ही येणार आहेत का नाही माझ्याबरोबर?
येतो.
वहिनी,
काय ग, कशाला आली तू?
अगं आज रक्षाबंधन आहे म्हणून दादाला राखी बांधायला आले.
काय नाही रक्षाबंधन हे काय नाही, दादा बाहेर गेलाय दोन चार दिवस, नाहीत घरी ते.
दादा, अगं असं काय बोलते तू? बघ की घरातच असन.
नाही म्हणलं ना, चार दिवस बाहेर गेलेत ते,
अगं त्याला माहित होत दर रक्षाबंधनला मी येते राखी बांधायला.
नाही येत घरी. कशाला आली पण, तुला कोणी बोलवलेलं? त्यांनी कॉल केलता का या म्हणून?
कोणी बो अगं कोणी बोलवायला कशाला पाहिजे, बहिणीचा हक्क असतो की रक्षाबंधनच्या दिवशी.
काय नाही रक्षाबंधन हे काय नाही राहिलं, झाली ती स- ही झाली परंपरा संपली आता ती, नाही राहिलं.
अशी कशी संपली ही परंपरा? पिढीन पिढी चालत राहिली आणि चालत राहणार.
नाही आता नाही. कशाला आली पण, जा निघ इथनं,
असं काय करते वहिनी? राख अगं राखी बांधणार लगेच जाणारच आहे की मी.
निघ तुझ्या इकडं. सांगितलं ना तुझं भा- माझा तुझा भाऊ नाहीये इथं म्हणून, बाहेर गेलेत ते, चार दिवसांनी येणार आहेत, आल्यावर मी देईन पाठवून तिकडं. आता नको थांबू इथं, जा.
असं नको करू ग. तू बी ते
जा म्हणलेलं समजतं का?
तू बी तुझ्या भावाला राखी बांधत असशील ना ग.
ते माझं मी बघून घे, माझ्या भावाकडे नको जाऊस तू,
अगं वहिनी असं करू नको ग, खरंच.
जा तू.
अगं लहानपणापासून बांधते ग मी माझ्या भावाला राखी.
मग मी सांगितलं ना आल्यावर ना ते तिकडं पाठवून देईन, इथं थांबायची गरज नाही तुझी.
अगं थांबणारच नाही मी, लगेच राखी बांधणार की अशी निघणार आहे.
अगं नाहीये तो, ते इथं नाहीयेत. मग तू जा ना, कशाला थांबून काय करणार आहेस इथं?
मला माहिती आहे वहिनी तुला नाही आवडत मी इथं आलेले, पण मी वर्षातून एकदाच येते ग, हक्काचा दिवस असतो म्हणून.
मग ते बी ते बी नको येत जाऊ, तुला कोण बोलवत नाही इकडे, तुझं तू तिकडं बघत जा, इथं नको येत जाऊ. येते लगेच तोंड घेऊन सारखीच इकडं, काय नाही झालं की येते आली लगेच भावाकड.
फक्त एकदा. बाबा बाबा कुठे?
तुला काय करायचंय? तुझा तू बघ ना तिकडं संसार काय असेल ती.
इकडच्या चौकशा कशाला लागतात तुला?
अगं चौकशी काय ग, माझीच माणसं आहेत ते.
होती तुझी माणसं, आता नाही ती.
असं काय करते बाप?
आता तिकडं दिली ती तिकडची झाली तू, इकडचं काय नाही राहिलं तुझं. येऊ न येत जाऊ नको इकडं सारखंच.
फक्त एकदा ग, एकदा तू फो तू फोन कर की भावड्याला.
सांगितलं नाहीये इथं तो.
हे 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 घे ना, तू फोन कर ना.
फोन नाही, बंद आहे त्यांचा फोन, बाहेर गेले. बंद आहे फोन त्यांचा.
असं काय करते ग, बंद कस काय असं? देवा, काय रे माझ्या नशिबी लिहिलंय तू हे. लहानपणापासून ज्या भावाला राखी बांधते मी, आज त्याला राखी बी बांधता नाही आली. सगळं माझ्यापासून हिरून घेतोय तू. माझ्या नवऱ्याला बी घेतलं, सगळ्यांनाच घेतोय. काय करू? ऐक ऐक.
पोरगी कोण चालली?
कोण आहे गड्या काय माहिती.
थांबू का?
थांब बरं.
बाबा
अगं पोरे तू,
बाबा
अगं काय झालं, काय झालं बाळा, काय काय झालं काय?
बाबा, कुठं होता तुम्ही?
अगं होतो मी तेच, पण झालं काय, कशामुळे रडतीये तू?
नाना कोण आहे
पोरगी आहे माझी.
तुमची?
आणि अशी का रडत चालली होती?
बाबा, रक्षाबंधनला आले होते हो घरी मी. दरवर्षी दादाला राखी बांधते ना, तसंच या पण वर्षी बांधायची होती मला राखी. पण वहिनी वहिनी नाही बांधून दिली हो. म्हणजे वहिनी बोलली बा दादा कुठतरी बाहेर गावी गेलाय. बाबा, दादा घरीच होता का?
कशाचं काय, कुठं गेलाय तो? तो घरीच आहे. सुनबाई आहेच तसली, तुला तर त्रास देतेच आणि सोबत मलाही त्रास देते. पण आपल्याला काय वाटतं, कशाला लेकराचा संसार मोडायचा आहे, कशाला त्यांच्यात आडकाठी करायची आहे, त्यामुळे मी काहीच बोलत नाही.
तिचं लग्न झालंय का मग?
लग्न झालेलं आहे तिचं.
मग
पण
आमचे जावई मागच्या वर्षी वारले, कॅन्सर होता त्यांना.
अरे
अहो हिच्या काळजीपोटी रात्रात झोप लागत नाही मला. लेकीसाठी जीव लय तुटतो. मच वाटतंय तिला आपल्या घरी आणावं, चांगलं चुंगलं खाऊ घालावं, पण कशाचं काय. ही सूनबाई आमची अशी.
माझं काही नव्हतं, मला फक्त या रक्षाबंधनला राखी बांधायची होती माझ्या भावाला. पण नाही ना, माझं नशीबच फुटकंय.
राखी बांधून दिली नाही का मग?
ही सून घरात आल्यापासून आहे ना आमच्या घराचं सगळं वाटोळच झालंय.
नाना
काहीच चांगलं झालेलं नाही आहे आजपर्यंत.
बाबा
तुम्ही जरा लक्ष द्या ना मग जरा, का नाही होत?
हो ती मला आडवं लागती. ती काय साधी वाटली का? ती काय एक स्त्री नाही आहे, नागिन आहे ती, नागिन. मेलेल्या प्रेतावरचं लोणी खाणारी बाई आहे ती.
बाबा जाऊन दे ना, जर आपण पण तिच्यासारखं वागलो तर तिच्यात आणि आपल्यात फरक काय राहिला मग? कोणी कसं पण वागून द्या, आपण नेहमी चांगलं वागायचं ना, हे शिकवलं ना तुम्ही मला.
अगं पोरी मच खरं आहे, पण तुझं काय? तुझी काळजी वाटती मला.
माझं काय
शेवटी बाप आहे एक, बापाचं हृदय आहे.
बरोबर.
पाहुणे हात जोडतो, पण तुम्हीच यातून काहीतरी मार्ग काढा आता.
काय नाही नाना, मग मला पण बहीण नाही आहे. एक काम करतो, तिचे दोन पोराचं सांभाळ सगळं मी करतो, आहे का नाही खुशी?
लय उपकार होतील, लय उपकार होतील तुमचे.
मी तिला माझ्या घरी ठेवतो आणि तिचा सगळा सांभाळ माझी मी बायको मी आम्ही पाहू तिचं काय इथून पुढचं सगळं. तसे पण मला बहीण नाही आहे, ह्या रक्षाबंधनपासून मला मला बहीण भेटेल.
त्या कुठं जड आहेत आम्हाला.
येशील ना माझ्यासोबत?
हो दादा, खरंच सख्या भावापेक्षा जास्त मानन तुला.
चल मग माझ्या घरी चल, नको रडू मग, चल. चला नाना, बरं झालं मी गावात आलो ना, तर येत नाही मी इकडे गावाकडे कधी. चला नाना, चला चला, नका टेन्शन घेऊ, चला चला नाना या. कसं काय घर आपलं?
चांगलंच आहे.
बसा खुशी, त्यांना पाणी चहा वगैरे बघ ना.
हा.
हम्म?
मी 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 पण मदत करू का?
नाही नाही, बस बस बस, तू बस. लांबून आली. पाय पाय आली ती
हा, पाय पाय.
का गाडीवर? पाय पाय चालली वाटतं.
हम्म, पाय पाय.
फोन करायचा ना मग नानांना, वडिलांना.
फोनच नाही, कुठून फोन करणार? बाबा काय करायचंय हो आता? सगळी अवस्था आपली अशी झाली आहे.
पोरी, आपलं राज्य नाही आहे आता त्या घरावर, सगळं राज्य त्या बाईचं आहे. आपला काय म्हणून हक्क राहिलेला नाही आहे. काय करणार आपण तरी? आपल्याला वाटतं पोराचा संसार कशाला मोडायचा आहे. पोरीचा आधीच असं वाईट झालंय आणि त्यात त्याचंही असं, त्यामुळं मी त्यांना काहीच बोलत नाही. आणि ती कशी वागते हे पोराला बी काही माहिती नाही, सगळं त्याच्या माघारी. पण हे बघ, तू आता चांगली राहा.
हम्म.
सख्या भावासारखा भाऊ भेटलाय तुला. त्याला लहानपणापासून ओळखतो मी. माझ्या मित्राचाच मुलगा आहे, त्याला वडील नाहीत. चांगला सांभाळ करेल तो तुझा.
नाना तुम्ही पण राहायचं, जाऊ द्या, राहू द्या. मला वडील पण भेटतील, बहीण पण भेटन. तसं बी मला कोण नाही आणि सगळं तुमचंच आहे, काय अडचण नाही. तुम्हीच बघा सगळं. मी काय तिकडं मुंबईला असतो, कधी सहा महिन्यानंतर येतो. तुम्हीच बघा सगळं. जर तुमचं तुम्हाला सून तशी करते म्हणलं काय तिथं राहण्यात अर्थ आहे? त्याशिवाय त्यांचे डोळे उघडणार नाही, काय नाही. नाना कसं असतं माहिती आहे का, जे माणसं असतात त्यांना त्याची कदर नसते. आता मला माहिती, मला वडील नाही, मला बहीण नाही, मला त्याची जाणीव आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिंदाशी राहा. हे सगळं तुमचंच आहे. सगळं वाटलं सगळं वावर तुमच्या नावावर करून देतो आणि तुम्हीच सांभाळा.
अरे अरे तुझं मत खरं आहे, पण पोराला काय उत्तर देऊ मी?
काय उत्तर द्यायचे? पोरगं डोळे झाकून तुमचं बसलंय, त्याला काय उत्तर द्यायचे?
तो विचाराल ना.
तुम्ही आता एक काम करा तायडे, तू फ्रेश हो, मी येतो गावातून, आपल्याला काहीतरी खायला वगैरे आणतो.
हम्म.
हां, थांबा ना नाही त्याचं.
बाबा टेन्शन नको घेऊ, होईल सगळं नीट.
हा, गावात गेलाय.
हा.
घे. पोरी, वाईट दिवस असतात. ते का असतात? तर चांगल्या दिवसाची जाणीव व्हावी म्हणून ते वाईट दिवस असतात आणि ते पचवायचे असतात.
हम्म.
चांगल्या दिवसांची किंमत ठेव. लागलंच तर तुला एखादे स्थळे बघून टाकू आता.
हा बाबा, लग्नाचा विषय मी नाही घेऊ शकत परत. मी अशीच राहीन, तुम्हाला सांभाळत, बस, काहीच नको मला.
बाबा बघा की परक्यांनी आपल्याला आपलं मानलं आणि सख्यांनी आपल्याला दूर केलंय.
अहो ताई, आम्ही परके आहेत का तुम्हाला?
नाही,
परके समजत असेल तर बघा मग जाऊ दे.
तुम्ही परके नाही हो.
आणि तसं बी त्यांना बी बहीण नव्हती आणि मला बी बहीण नव्हती, तुमच्या रूपात आम्हाला दोघाला बहीण भेटली. आणि नाना आता तुम्ही जायचं टेन्शन घेऊ नका, तुम्ही इथंच राहायचं आणि जात जा तिकडं अधून मधून, पण इथं पण राहत जा ह्यांच्या बरोबर. आम्ही आम्ही काय इथे चार दिवस राहणार, चार दिवसाने आम्ही तिकडे जाणार, मग इथं तरी कोण राहणार ना ह्यांच्या बरोबर. आणि हे तुम्हाला सांभाळायचंय आता.
हम्म.
असं रडायचं पडायचं म्हणल्यावर कसं व? आजच आले आणि तुम्ही रडायला लागलेत दोघ जण, असं बरं वाटतंय का घरात? हं?
नाही, बरोबर आहे.
मग चला, त्या आनंद झालायच ना, मग आनंद सेलिब्रेट करू ना आपण. काय आवडतंय नाना?
काही पण बनव सोनबाई.
चला मग.
मी मी मदत करते तुम्हाला, चला.
नाही नाही, मी आहे ना, मी बनवते,
अहो नाही, मी मदत करते की.
पण आजचे दिवस तर मला बनवू द्या की.
बर
मारा गप्पा तवर आलेच मी.
घे चहा घे पुरी.
बाबा खरंच किती चांगलेत ना या.
नाती ही रक्ताची नसतात, नाती ही मनाने जुळलेली असतात, त्यालाच नाती म्हणतात. घे चहा.
मी जाऊन आहे ना त्यांना मदत करते.
बस.
खुशी,
अरे बाबा, तुम्ही इथं कसं काय?
हाय, कशी आहेस?
बरी आहेत. आणि तू अचानक कस काय?
तुला भेटायला आले ना,
अगं फोन तर करायचा ना आम्हाला कळलं असतं.
सरप्राईज देऊ म्हंटल तुला.
बस बस बस.
काय करताय तुम्ही इथं?
ते हिच्या मैत्रिणीला भेटायला आलतो.
हे इथं कसं काय?
काय काय करता म्हणजे तुम्ही ओळखता का यांना दोघांना?
ओळखतो, चांगलंच ओळखतो. का रे, तायडी येणार होती ना, आली का
हं? हा येणार होती की, आली नाही पण अजून.
तायडी?
ताई म्हणजे आपल्या ताई का? मग ह्यांच्याकडे काय जाणार होत्या ना त्या?
हम्म कारण हा तायडीचा सक्का भाऊ आहे आणि नाईलाजानं माझा मुलगा आहे.
काय?
नाही इलाज नाही. असं काय म्हणताय तुम्ही?
ते तुझ्या ह्या बायकोलाच विचार.
मी काय केलंय?
पण तिनं काय केलंय नाही का, म्हणजे काय चूक झाली का तिच्याकडून?
यार तू काय केलं नेमकं?
मी कुठं काय केलंय आता, काय पण सांगायला लागले ते.
काही पण
म्हणजे
अगं हीच ती जिनं तायडीला घराच्या बाहेर काढलं दुपारी.
हा का? अगं काय लाज फीज वाटते का नाही तुला?
मी कुठं काढलंय, ती आलती निघून गेली. थांब म्हणलं होतं मी तिला.
घर घराबाहेर काढलं म्हणजे?
म्हणजे कस काय का? अगं तू एवढी चांगली मैत्रीण आहे माझी, एवढं भारी आपण राहत होतो, तू किती सगळ्या पोरींना समजून घ्यायची आणि तुझ्या नंदाला, सख्या नंदाला तू घराच्या बाहेर काढलंस. अगं तू कस काय असं करू शकते? मला वाटलंच नव्हतं तू स्वतःच्या नंदाला बाहेर काढले. अगं सख्या एवढी सोन्यासारखी ती. अगं काय ग, तुला दोन भाकरी तर मागितल्या असते तिने, सकाळी एक आणि संध्याकाळी एक.
थांबा म्हणत होते त्यांना मी, त्या नाही थांबल्या, निघून आल्या.
ती तर वेगळंच सांगत होती, तू तर वेगळंच सांगती.
थांबा बोलत होते, दादा येईन म्हणलं तुझा आता थांब, बाहेर गेले ते, नाही थांबली.
हे खरं बोलती का?
तिचे ना दाखवायचे दात वेगळेत आणि खायचे वेगळे.
काय पण बोलू नका.
अगं पण किती शहाण्यासारखी वागत होती तू, हा? आणि सगळ्या मुलींना समजून घ्यायची, फक्त एकमेव वर्गात तू होती आणि आज तू तुझ्या सख्या नंदाला समजून घेऊ शकत नाही.
थांबा म्हणत होते मी.
खोटं बोलण्याची पण आहे ना एक सीमा असती सुनबाई. थांबा, आज काय ना तो सोक्ष मोक्ष लावूनच टाकतो. तायडे, ए तायडे,
अरे दादा, तू कधी आलास?
मी यायला कुठे गेलोच नव्हतो ना.
बसा.
कुठं गेला नाही? मग वहिनी काय मला म्हंटल्या तू बाहेर गावी गेलाय म्हणून.
काय
हा, मी राखी बांधायला आले होते ना त्यावेळेस वहिनी बोलल्या मला बाहेर गेला म्हणून.
जे काय घडलंय ना दुपारी ते सगळं सांग त्याला, त्याला कळलं पाहिजे आता.
पण
तुम्ही घाबरू नका, स्पष्ट बोला.
ते मी रक्षाबंधन होतं ना त्यासाठी तुला राखी बांधायला आले होते ना, त्यावेळेस वहिनींनी मला घराबाहेर हाकलून दिलं. मला म्हटलं की तुझा भाऊ घरात नाहीये, बाहेर गेलाय.
काय
धक्के मारत हाकलून दिलं रे दादा मला. खरंच
अरे तुला काय लाज बीज वाटते का नाही?
तुम्ही रडू नका. अगं कसं असं कर,
हा
अहो तुमच्या बायकोला तुम्हाला सांभाळता येत नाही म्हणजे किती अवघड गोष्ट आहे.
दहा वेळा सांगितलं होतं मी तिला,
दादा, माझी काहीच अपेक्षा नव्हती रे, मला तुझ्याकडून काहीच नव्हतं पाहिजे.
आपण मला माहितीच नाही या गोष्टीतलं काहीच.
मला फक्त तुला राखी बांधायची होती रे दरवर्षीप्रमाणे.
आणि ती तिची चूक नाही, ही सगळी चूक तुमची. तुम्ही तिला डोक्यावर बसून ठेवली म्हणून आज हे तुम्हाला वेळ आली आणि हे दिवस तुम्हाला बघावं लागतील आज. अहो किती सोन्यासारखी तुमची बहीण आहे, काय हो मागितलं असतं तुमच्याकडून तिने? काय तुम्हाला ती हिस्सा मागत होती का काय मागत होती? घर मागत होती?
काय मागत होती? फक्त भावाचं प्रेम मागत होती ना, तेवढं द्यायला जमलं नाही तुम्हाला.
अहो मला माहित नव्हतं, खरंच नव्हतं माहिती की हिने माया मागे हिला हाकलून दिली म्हणून.
आता मी काय करणार आहे माहिती आहे? आता तुम्हा दोघांनाही घराच्या बाहेर काढणार आहे आणि सगळी प्रॉपर्टी ना पोरीच्या नावाने करणार आहे.
नाही हो
त्याशिवाय तुम्हाला अक्कल नाही येणार.
बाबा, मला काहीच नको हो. मला फक्त माझ्या भावाचं प्रेम, वहिनीचं प्रेम आणि फक्त तुमचं प्रेम पाहिजे बस. त्याच्या पलीकडे मला काहीच नकोय.
बघितलंस, ती कधी पैशासाठी नाही आली तुझ्या दारात, भावाचं प्रेम पाहिजे तिला. आणि तुझी बायको काय
नाटकं आहेत हे सगळी, नाटकं आहेत सगळी.
ही नाटकं वाटतंय सुनबाई तुम्हाला? नाटकं वाटतंय ती? अहो नवरा मेलाय तिचा, ती कोणत्या परिस्थितीत जगते ना आमचं आम्हाला माहिती आहे. जीव तुटतो तिच्यासाठी, झोप लागत नाही रात्री रात्री, आणि तुम्ही म्हणतायत नाटक आहे म्हणून.
नाही नाही बाबा, हिचं जर आता आहे ना जास्तच झालंय. हिला आहे ना हिला आहे ना अशी अशी निवळ हाणाय पाहिजे हिला ना.
जास्त झालं दादा, अरे नको दादा, दादा ऐक ना.
चल तू चल चल, तुझ्यामुळे ना माझ्या बहिणीला मी ना वाईट झालो या. तुला आहे ना तुला तुला अशी
अनिकेत,
दादा नको, अरे नको वहिनीला मारू तू, जाऊन दे,
अरे अगं तायडे, तुझ्यामुळे तुझ्यामुळे हिला हे झालंय माहिती का? हा घरात हाकलून देती या
जाऊन दे रे
अहो पण
लाड. अगं तायडे, हिच्यामुळे सगळं झालंय. अरे सगळं आजपर्यंत तिचे हट्ट पुरवल्यात आणि तिने माझ्या माझ्या बहिणी तू इकडे इकडे बाळा.
दादा, नको अरे तू तू सोड बरं.
अनिकेत बस.
अहो बाबा, आजपर्यंत मी तुमचंच ऐकलंय ना, त्यामुळे ह्या गोष्टी फळाला आल्या. तर
हे बघ, जे झालं ते खूप झालं आता, आणि मी घेतलेला निर्णय तो काय माघारी घेणार नाही. माझी निम्मी प्रॉपर्टी हिच्या नावावर आणि राहिलेली निम्मी माझ्या या दुसऱ्या सुनेच्या नावावर करणार आहे मी.
नाही बाबा, मला काहीच नको.
ऐक, आहे हक्क तुझा त्याच्यावर. जरी आजच माझी सून झाली असती ना तरी हक्क आहे ह्या असल्यांचा.
माझा काय दोष आहे बाबा यात?
दोष कोणाचाच नाहीये, दोष माझाच आहे
अगं तू तू नको ना असं वाटून घेऊ वाईट.
असं काय म्हणता तुम्ही?
अरे कधी विचारलंस का तू? कधी विचारलंस का बहिणीला, तायडे तू कशी आहेस, कोणत्या परिस्थिती आहेस, तुझ्याकडे चार दोन रुपये आहेत का?
बाबा बाबा मी विचारत होतो पण हिने मला लय हे केलं.
विचारलंय कधी तू? बायकोचा बैल, बायकोचा बैल म्हणतात तुझ्यासारख्या मुलांना.
नाही बाबा, चुकी झाली माझ्याकडून.
बाबा.
तू तुझी बॅग भर आणि आजपासून तू माझ्यासोबत राहू नको.
आता
मला हिच्या सोबत राहायचंच नाही, हिच्यामुळे लय झालंय मला. मला दरवेळेस मला ऐकायला लागतं हिच्या वेळेस.
अरे दादा शांत हो ना तू.
असं नका करू, चुकलं माझं,
काय चुकलं? आता शिकवतोय तुला चुकलं?
माफ करा मला एवढ्या वेळेस, नंतर नाही असं काय वागणार मी.
बघ ना दादा, वहिनी माफी बी मागते.
अरे काय माफी मागती तिने? हा तिला लाज वाटते का त्या गोष्टीची? बहिणी लागलून देती माझ्या कुशाल.
चुकलं म्हणलं ना मी माझं.
माझ्या बापाला बी तशीच करती, मला बी तशीच करती, तुला बी तशीच करती. हा
आपण सगळ्यांनाच एक चान्स देतोच की, तसं वहिनीला बी देऊ की.
दिला तेवढा चान्स लय झाला.
ह्याच्यानंतर खरंच नाही असं वागणार.
अहो तुम्हीच काय, देव सुद्धा एक चान्स देतो, तुम्हीच देऊन बघितला तर काय वा- वाईट होणार आहे ना त्याच्यात.
हम्म. आणि ठीक आहे ना दादा, वहिनी माझ्यासोबत तशा वागल्या म्हणून तू पण तसंच वागणार आहे का त्यांच्यासोबत?
आणि ऐका,
मग त्यांच्यातून तुझ्यात फरक काय राहिला?
बाबा
काय नको, मला राहायचं नाही हिच्यासोबत. हिला हिची बॅग भरून तायडे जाऊ दे आणि तू आपल्या इकडे राहा, कास न करू.
असं नका करू, चुकलं माझं, माफ करा मला एवढ्या वेळेस.
आणि ऐका आता त्या
बाबा सांगा ना तुम्ही तरी, माफ करा एवढ्या वेळेस मला.
एवढी माफी मागताय तर द्या की माफी.
मी ह्यांना सख्या बहिणीसारखा जीव लावून ह्याच्यानंतर असं नका करू.
आणि जाऊ द्या, ते आमच्याकडे राहणार आहेत तशा पण, तुम्ही दोघं सुखाने संसार करा.
नाही, आमच्याकडे राहतील, मी नीट वागल त्यांच्याशी आता.
सुनबाई, मी अशी अपेक्षा करतो की तुझे डोळे आता उघडले असतील.
हो बाबा,
एवढ्या वेळेस माफ करतोय मी तुम्हा दोघांना, पण पुढच्या वेळेस माफीच्या लायकीचे राहणार नाहीत तुम्ही.
तशी वेळ पण नाही येणार बाबा नंतर.
अरे बाळा, रक्षाबंधन म्हणजे फक्त राखी नसते, ती असते नात्यांची घट्ट वीण, आठवणींची ऊब आणि आणि शब्दांशिवाय जाणवणारा त्या नात्यांचा स्पर्श. आणि नात्यांचा खरा अर्थ काय रे, ते केवळ रक्ताची नाती ही सख्खी नसतात. सख्खी नाती ती पण असतात जी मनाने लागलेली असतात. त्यामुळं नात्यांचा अर्थ समजून घ्या.
ठीक आहे, जाऊन दे आता, झालं गेलं ना, आपण ते सगळं विसरून जाऊ आणि नव्याने परत सुरुवात करू.
आणि रक्षाबंधन स्पेशल तर व्हायलाच पाहिजे की मग.
<laughs> हो मग, आता मला फक्त हाच नाही तर आणखीन एक भाऊ आहे. <laughs>
चला मग काहीतरी गोडधोड तर करावं लागेल का नाही?
हो, माझ्या दोन्ही भावांची ना खीर खूप आवडीची, आता खीरच बनवते माझ्या हाताने. <laughs> चल दादा, अरे तोंड काय पाडतो, हस की.
चल.
चला हसा तुम्ही पण.
चला बाबा.